तर आज आपण आलेलो Green yuva कंपनीकडून पडेगाव गावातील विलास शिंदे या शेतकऱ्यांकडे. आज अ, त्यांना आपण साधारणतः एक महिन्यापूर्वी Green yuva कंपनीची कांदा या रोपा कांदा या पिकासाठी आपण औषध दिलेली. त्यात आपण सॉईल वरदान, सोईंग, ग्रोईंग आणि अजून फ्रुटून द्यायचं बाकी आहे. आज आपण त्यांना आलेला रिझल्ट स्वतः शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी विलास भास्कर शिंदे, गाव पडेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. तर मी Green yuva कंपनीचे औषध वापरलेले आहेत, तर मला त्याचा चांगल्यापैकी रिझल्ट आलेला आहे. आणि हा, समाधानी आहे.
तुम्ही समाधानी आहात?
आणि मी एक महिन्यापूर्वी औषधं घेतली होती, तर मी सुरुवातीला सॉईल वरदान सोडलेलं या कांद्याला. ते सॉईल वरदान सोडण्याच्या आधी या कांद्याचं रान एकदम काळं जरद दिसत होतं आणि रोपं आहे तशीच अवस्था होती रोपांची, आणि उलट काही रोपं जळून पण गेलेली आहेत. पण ज्या नं ज्या वेळेस मी हे सॉईल वरदान सोडलं त्यानंतर तिथून पुढे हे रोपांची थोडं थोडं हिरवे होण्यासाठी सुरुवात झाली आणि आज रोजी हा प्लॉट एकदम शंभर टक्के रिकवर झालेला आहे.
आता तुम्ही पुढील शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हे प्रॉडक्ट एकच नंबर आहे आणि सर्वांनी वापरलं पाहिजे.
ओके.
आपण सॉईल वरदान, सोविंग, ओरा आणि ग्रोविंगचा हात घेतला.
हां, आपण सॉईल वरदान खालून सोडलं, त्यानंतर ग्रोविंग आणि आवराचे आपण स्प्रे घेतलेला आहे. त्याच्यानंतर पुढील पाण्यास आपण सॉईल सोडलेलं आहे, सॉईल आणि आवरा सोडलेला आहे.
सोईंग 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 सोईंग
त्यानंतर आपण परत ग्रोईंग आणि आवराची फवारणी घेतलेली. त्यानंतर मला चांगल्यापैकी रिझल्ट आलेला आहे.
आपण पाहू शकता की आता ऑलमोस्ट पाहत आहे ते गुडघ्यापर्यंत आलेली आहे. शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार अ, रोप लागवड केलं, ठीक आहे ना. आपण दीड महिन्याला ट्रीटमेंट सुरुवात केली, बरोबर ना?
हो हो हो.
तर दीड महिन्यापर्यंत रोप जसं तसं होता,
हा, जसेच तसंच होतं, उलट काही रोपं जळून पण गेलेली.
तुमचं एक महिन्यामध्ये
हा, आणि रान काळं जरा दिसत होतं पूर्णपणे, तर ते आज रोजी हिरागार झालेलं आहे.
पूर्णपणे. ओके.
तुम्ही समाधानी आहात?
हो, शंभर टक्के समाधानी.
धन्यवाद.